आगतम स्वागतम सुस्वागतम. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माननीय नामदार मुरलीधरजी अण्णा मोहोळ यांचे सोलापूरच्या पुण्यनगरीत हार्दिक स्वागत. सोलापूरकरांचे स्वप्न होत आहे साकार. IT park उद्योग निर्मितीच्या संकल्पनांना येईल आकार. तरुणाईला उत्तम रोजगाराचे खुले होईल द्वार. चला, या सुवर्ण क्षणाचे आपणही होऊ साक्षीदार. आपल्या लाडक्या देवाभाऊंचे मानूया आभार. बुधवार दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता सोलापूर ते मुंबई विमान सेवेचा शुभारंभ सोहळ्याला आपण सर्वांनी उपस्थित राहूया आणि देवाभाऊंचे आभार मानूया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुरलीधर अण्णा मोहोळ यांचे सोलापूरच्या पुण्यनगरीत हार्दिक स्वागत. स्वागत उत्सुक माननीय श्री सचिन कल्याण शेट्टी, आमदार अक्कलकोट विधानसभा, आमदार श्री देवेंद्र राजेश कोटे, आमदार सोलापूर शहर मध्य विधानसभा, संस्थापक स्वर्गीय विष्णुपंत कोटे प्रतिष्ठान.
त्यामध्ये साधारणतः 35 लाख रोख रक्कम आणि 2 किलो 722 ग्रॅम एवढ्या वजनाची चोरी झाली होती. सुरुवातीच्या तपासामध्ये निष्पन्न झालं होतं की त्या बँकेमध्ये कार्यरत असलेला शिपाई दत्ता नागनाथ कांबळे, राहणार धारूर, तालुका तुळजापूर यानेच ती चोरी केलेली आहे. परंतु तो त्या ठिकाणाहून ती चोरी केल्याच्या नंतर फरार झाला होता आणि त्याला पकडण्यासाठी एक आव्हान आमच्या सगळ्यांसमोर एक उभं राहिलं होतं. परंतु 2 महिने निरंतर आमचे प्रयास चालू होते त्याला ट्रेस करण्यासाठी. त्याच्याबद्दल पारंपरिक पद्धतीने आम्ही माहिती जमवली, तशीच तंत्रज्ञानाच्या मदतीने देखील आम्ही माहिती जमवली आणि या प्रयत्नांना आम्हाला मागच्या 3 तारखेला याच्यामध्ये यश आलं आणि त्याला आम्ही जेरबंद केलं. जेरबंद करून आम्ही त्याला नंतर जेव्हा आम्ही त्याचं इंटरव्हेशन केलं तेव्हा त्याच्यानंतर त्याने त्या गुन्ह्याची कबुली देखील दिली आणि त्याचा जो मुद्देमाल आहे तो चोरीला गेला होता तो देखील त्यांनी काढून दिला होता. तर या उद्देशाने माननीय पोलीस अधीक्षक मॅडम श्रीमती ऋतू खोकर यांनी आजची पत्रकार परिषद आयोजन करण्याबद्दल मला सूचित करण्यात आलं होतं आणि त्याला आपण सगळ्यांनी मान देऊन फार मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांना सर्वप्रथम मी आपलं धन्यवाद देतो आणि यापुढील सूत्र माननीय श्रीमती ऋतू खोकर मॅडम, पोलीस अधीक्षक धाराशिव यांच्याकडे.
सगळ्यांनी केलेलं आहे.
दुसरी गोष्ट तुम्हाला ऑलरेडी मी सांगितलं की 3 ऑगस्टला आपल्याकडे झाली होती चोरी, ठीक आहे. आणि हे लोकमंगल बँक आहे, ती दुसरी घटना आपल्याकडे मोठी. त्याच्या आधी पण एक 25 लाखाचा त्यांचे एक कर्मचारी जे होता त्यांच्यासोबत घटना तो स्वतःच त्यांनी केली होती. आणि दुसरी आपल्याकडे मोठी ही घटना होती, त्यामध्ये ऑलमोस्ट 34 लाख, 34.5 लाख कॅश आणि 2 किलो 700 ग्राम सोना असा चोरीला गेला होता. आणि आरोपी जे आहे तो तिथलाच होता, बहुतेक आपल्याला तिथलाच शिपाई होता. आपल्याला अशी माहिती होती की <clears throat> त्यांनी UPSC exam वगैरे पण दिलेला आहे, म्हणजे त्यांनी खूप प्लॅनिंग करून, आणि थोडा हे पण माहिती मिळाली की त्यांनी फेब्रुवारीपासून तो प्लॅनिंग करत होता. एक चांगली अपॉर्च्युनिटीची तो वाट बघत होता, चांगला अमाऊंट ज्यावेळी ते बँकेमध्ये उपस्थित होईल याप्रमाणे पूर्ण प्लॅनिंग करून त्यांनी हे चोरी केली होती. तर त्यांना शोधणं जे आहे तो एकदम अवघड होता. तो ऑलमोस्ट 2 महिने त्यांनी कुठलाही मोबाईलचा वापर केला नाही, कुठलेही म्हणजे आम्हाला ज्यावेळी इंटरोगेट केला त्यावेळी त्यांनी अशी माहिती मिळाली की त्याच्याकडे एक आधार कार्ड त्याला प्राप्त मिळाला होता. बँकेमध्ये काम करताना त्यांना एक कुणाचा आधार कार्ड पडला होता, तो यांच्याकडे मिळाला यांना. तर त्या आधार कार्डचा वापर करून यांनी सगळे जे बुकिंग्स वगैरे आहे, ट्रेनची बुकिंग आहे किंवा बसची बुकिंग आहे, तर त्यांनी त्या आधार कार्डचा वापर करून केली. अदरवाईज आम्ही आमच्याकडची सगळी पद्धती लावून त्याला ट्रेस करण्याचा प्रयत्न केला. आमच्याकडे नॅट ग्रिड आहे, त्यामध्ये पण आम्हाला खूप सारी माहिती मिळतात त्या, पण तो कुठेही दिसत नव्हता, क्योंकि आधार कार्ड त्यांनी दुसरा वापरला. सिम कार्ड आहे ते पण त्याने एक ज्याच्याकडे नोन आहे त्याच्या नावाने तो सिम कार्ड घेतला, त्याची भीती होती. आणि आता पण आपण जर बघितलं थोडा मुद्देमाल कमी आहे, त्याबद्दल आमची आताही तपास चालू आहे की अजून मुद्देमाल कसा रिकवर करायचे. पण तरीही ऑलमोस्ट 72% जितका मुद्देमाल गेलेला आहे त्याचे 72% मुद्देमाल आम्ही रिकवर केलेला आहे. आणि आमची जर तुम्ही टीम बघितली तर त्या टीममध्ये LCB PI आहे सरकार साहेब, त्यांनी खूप मेहनत घेतली. त्यानंतर आमचे API Sachin Khatke, API More आणि हवालदार विनोद जानराव, नितीन जाधवर, दयानंद गोदकर, बबन जाधवर, महबूब अरब, प्रकाश बोईनवाड, सुभाष चोरे, ही सगळी जी टीम आहे त्यांनी खूप मेहनत घेतली. त्याशिवाय जे SDPO Tuljapur आहे निलेश देशमुख आणि PI Tuljapur Anil Manjare, हे सगळी टीमनी हे यश धाराशिव जिल्हा पोलीस आहे त्याला आणलेलं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.